ताज्या करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा उलटसुलट कामांमुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिका नेहमीच चर्चेत असते आता देखील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा अजब कारभार उघडकीस आला असून रस्त्यामध्ये बाधित होणाऱ्या विधवा महिलेला तिचे पुनर्वसन न करताच बेघर केलं गेले। एका वृद्ध महिलेला अशा प्रकारे बेघर केल्यानं ना नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय कल्याण डोंबिवलीतील अनधिकृत पासष्ट इमारतींचा मुद्दा ऐरणीवर असताना एका विधवा महिलेच्या घरावर बुलडोजर चालवत महापालिकेने तिला बेघर केलाय कल्याण पश्चिमेतील सह्याद्रीनगर येथे पुनर्वसनाआधीच महिलेला बेघर केल्यामुळे महिलेचा संसार रस्त्यावर आलाय रस्ता रुंदीकरणात दोन फूट घर जात असताना देखील पालिका अधिकाऱ्यांनी संपूर्ण घरावर बुलडोजर चालवत महिलेला बेघर केलाय बेघर महिलेच्या व्यथा ऐकण्यासाठी पालिका अधिकारी सक्षम नसल्याचा महिलेचा आरोप असून विकासकाच्या इमारतींना रस्ते पुरवण्यासाठी घरावर बुलडोजर चालवण्याचा धक्कादायक आरोप पीडित महिलेने केलाय पुष्पानंत अंकुश असं बेघर केलेल्या महिलेचं नाव असून महिलेचा संसार उघड्यावर आल्यामुळे महिला हवालदिल झाली आहे या महिलेला बीएसयूपी योजनेत घर देतो असं सांगण्यात आलं होतं मात्र बीएसयूपी प्रकल्पातील घरात गेले असता त्या घरांना दरवाजे खिडक्या वीज पाणी नाहीत तर काही घरांना टाळं असून हे टाळं तोडून राहण्याचा अजब सल्ला या अधिकाऱ्यांनी दिल्याचं महिलेनी सांगितलंय हा ताई मला व्यवस्थित सांगा काय झालं तुमचा प्रॉब्लेम काय सांगत मला त्यांनी काय सांगितलं का तुम्हाला घर काही करून खाली करायचंय तर म्हटलं मी घर खाली करणार नाही माझं जोपर्यंत रूमच होत नाही तोपर्यंत मी कुठे जाणार नाही तर ते त्यांनी आम्हाला आज सांगितलं आज तोडायला आले बुलडोजर आणलं तर मी त्यांना म्हटले मी खाली करते मला कुठे तुम्ही देताय तिकडे मी जाते तर मला म्हटले तुम्ही टेन्शन घेऊ नका तुम्हाला जिथं पाहिजेन तिथं आमचा टेम्पो नेऊन सोडेल घर तोडलं आणि सगळे निघून गेले सकाळपासून आम्ही बिन आणि पाण्याची इथे बसलेले बाथरूमला जाऊ शकत नाही ना, ना कुठेच जाऊ शकत चावी देतो बोले चावी पण दिली नाही आणि आता मत रूमच तयार नाही आहे आणि रूममध्ये दरवाजा पण नाही लावलेला आणि खिडक्या पण नाही चालू आता आम्ही काहीच करू शकत नाही मग मी काय करू मी रस्त्यावर हो बसू महानगर का महानगरपालिका तुम्हाला कुठं घर देते म्हणून सांगितलं मला ते बोले कमळपाड्याला देतो म्हणून तर मी बोलले मला इंद्रानगर पाहिजेत तर मला इंद्रानगर ते म्हटले भेटणार नाही का तर मग माझ्याजवळ त्यांना द्यायला कमिशन नाहीये ना कमळपाड्याचं घर दाखवलं का तुम्हाला कमाळ नाही दाखवलं मला कमळपाड्याचं घरच दाखवलं नाही मला फक्त निश्चित तोंडाने बोलतात लॉटरी सिस्टम त्यांनी काढली पण ती लॉटरी ही मला माहीत नाही कारण मी त्याला आजारच नव्हते आता काय तुमची मागणी आता मागणी मला इंद्रानगरमध्ये रूम पाहिजे आणि माझा जेवढा सातशेचा एरिया आहे तेवढाच मला पाहिजे मी तर आता गप्प बसणार नाही पार जे होईन ते होईन नाहीतर मी माझ्या जीवाचं काहीही करीन आणि सगळ्यांना मी कामाला होत आयुक्तापासून तर सगळ्यांना के मध्ये रमेश मिसाळ होता त्यांनी मला उभं केलं नाही सोनम देशमुख होती तीही मला त्रास देते सोनवने सर होते त्यांनी मला सांगितलं की मॅडम घर तुटलं का मी तुम्हाला उरलेली जागा देतो आता म्हणतात मॅडम मी रिटायर झालो माझं नाव काही घेऊ नका मग मी कुणाचे नाव घेऊ हां गुळवणे मॅडम कडे गेलो तर त्यांना रामदास आठवलेचा आम्ही पेपर दिले तर तिथे सांगितलं की हा आम्ही करतो सोनवण्या सांगितलं की काही करा आणि ह्या मॅडमला दोघींना रूम, नी नी ना ना रूम द्या ते दुसऱ्या एक मॅडम आहेत गजरे म्हणून तर आमच्या दोघींचे पेपर तिथे गेले रामदास आठवल्यांकडे त्यांनी तिकडून फोन केला तर गुळवणी मॅडमनी सोनवणे सरांना सांगितलं काही करा मी तुम्हाला वर्षभर काय सांगितलं नाही पण यांना दोघींना रूम करून द्या नाही जाकड नाही ना माझे नाव सारिका दीपक चौधरी मी पुष्पांकुशची मोठी मुलगी आहे आज आम्ही जेव्हा एक वाजता आलो त्यावेळेला बुलडोजर वगैरे सगळे दारात उभे होते त्या लोकांनी कालच सांगितलेलं होतं की आम्ही उद्या तोडायला येणार म्हणून तर आम्ही इकडे आल्यानंतर मम्मी तयार झाली की बरं ठीक आहे मग सामान यांची आवरावर चालू होती सामान एक दिवस दोन वाजेपर्यंत आम्ही सगळं बाहेर काढल्यानंतर त्या मॅडमनी ते लोक सगळे त्यांची त्यांची निघून गेले आणि त्याच्या आधी त्या मॅडमनी सांगितलं होतं सगळं सामान काढल्यानंतर आम्ही तुम्हाला रिसर रूमवर पोहोचवून देऊ म्हणून आणि ते नंतर सगळं सामान काढल्यानंतर त्यांचे त्यांचे निघून गेले आम्ही इथे वाट बघत बसलो शेवटी आम्ही ब वॉर्डला गेलो तिथे जाऊन यांना कोकणी साहेबांना भेटलो तर कोकणी साहेब बोलतात की तिकडे नारायणवाडी मध्ये जा नारायणवाडी मध्ये गेलो तिथे ते राजू साहेबांना भेटलो रवी साहेबांना भेटलो तर ते रवी साहेब बोलतात की सोनाने साहेबांना जवळ जा सोनानी साहेबांना भेटलो तर ते सोनाने साहेब बोलतात अरे रूमच रेडी नाहीये त्यांना अजून दोन महिने लागतील मग चावी घ्यायची कोणाकडून आम्ही आता हे सामान सगळं रस्त्यावर ठेवायचं का ती रस्त्यावर राहील का तयार आहेत तुम्हाला जिथे दिले तिथे तुम्ही जा आणि सामान बाहेर काढायला जबरदस्ती करत होते कुठे रूम दिला होता तुम्हाला काहीच दिलेलाच नव्हता दिलाच नाही रूम त्यांनी म्हणजे महानगरपालिकेचा अधिकार पूर्णपणे फसवणूक केली आमची आता काय तुमची मागणी आता आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला एवढ्या लांब तर आम्ही जाऊ शकत नाही ज्या ज्या प्रकारे त्यांनी खंबाळपाडा किंवा कचोरे गाव या साईडला तिथे तिला रूम अवेलेबल केलेलं आहे पण तिथे एवढा लांब आम्ही नाही जाऊ शकत त्यापेक्षा इथे जवळपास आमच्या एरियातले सगळे लोक इंद्रानगर एरियामध्ये राहत आहेत तर इंद्रानगर त्यांना एरिया जर मिळालाय मग तिला का नको इंद्रानगर मग तिने तिथे जर राहिलं तर आम्ही तिला निदान तिला काही कमी जास्त लागलं वगैरे तर आम्ही तिला मदत तरी पोहोचवू शकतो पण ती तिकडे एकटी कशी राहणार या संदर्भात पालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला मात्र संपर्क होऊ शकलेला नाहीये कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा